कलम तीनशे सत्तर बी हे भारतातील लोकांसाठी नाही तर अदानीसाठी काढून टाकलंय. तुमच्या मनातील गैरसमज काढून टाका, संविधान तज्ज्ञ ॲडव्होकेट Asim Sarode यांचं जनतेला आवाहन. भारतीय राज्यघटनेतील कलम तीनशे सत्तर बी हे भारतातील लोकांसाठी नाही तर गौतम अदानीसाठी ते काढून टाकलंय. तुमच्या मनातील गैरसमज दूर करा, असं संविधान तज्ज्ञ ॲडव्होकेट Asim Sarode यांनी आज सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता म्हटलंय. निर्भय बनो अभियानाअंतर्गत आज मस्तगड येथे विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी म्हटलं की केंद्र सरकारने आधी इलेक्ट्रॉनिक बॅटरीच्या गाड्या वापरा असा संदेश दिला होता. त्यानंतर तीनशे सत्तर आणि तीनशे सत्तर बी हे रद्द केलं पाहिजे, तरच लिथियमचा साठा आपल्या हाती येईल आणि आपला माणूस मोठा होईल. ते कलम भारतातील लोकांसाठी काढलेलं नाही, गौतम अदानीसाठी ते काढून टाकण्यात आलं आहे. त्यानंतर त्याला राष्ट्रभक्तीचा मुलामा देण्यात आला आणि त्यात ते पटाईत आहेत, असे सांगून मनातील गैरसमज काढून टाकण्याचं आवाहन Asim Sarode यांनी केलंय.
लिथियम हे बॅटरीसाठी वापरतात, आपल्याला माहिती आहे. इलेक्ट्रॉनिक व्हेकल वापरा असा संदेश देऊन यांनी आधी जाहिराती सुरू केलेल्या होत्या आणि नंतर तीनशे सत्तर कलम आपण रद्द केलं पाहिजे, तीनशे सत्तर बी, तेव्हा तिथला लिथियमचा साठा आपल्या हातात येईल आणि आपला माणूस श्रीमंत होईल. त्यामुळे भारतातल्या लोकांसाठी तीनशे सत्तर बी काढलेलं नाही, हा गैरसमज तुम्ही काढून टाका. गौतम अदानीसाठी ते काढण्यात आलेलं आहे आणि त्याला एक आपल्याला राष्ट्रभक्तीचा मुलामा त्यांनी दिलेला आहे. याच्यामध्ये एक अत्यंत पटाईत आहे. शहात्तर वेळा यापूर्वी सुद्धा तीनशे सत्तरच्या संदर्भात वेगवेगळ्या सुधारणा झालेल्या आहेत. सेवन्टी सिक्स इतक्या वेळा यापूर्वी सुद्धा या सुधारणा झालेल्या आहेत.